हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या ब्लॉगमध्ये आज मी माझी सकाळपासूनचे सर्व कामं दाखवणार आहे आणि माझ्या मुलांसाठी मी सकाळी त्यांना काय खा खायला घालते आणि त्यांची अंघोळ वगैरे सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या ब्लॉगला. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी माझ्या मुलांसाठी एका साईडला हे आलू आणि वरण लावलेलं आहे. हे पहा, मी सकाळी त्यांना उकडलेला आलू खाऊ घालत असते, रोज नाही कधी कधी. आणि खाली याच्या खाली वरण लावलेलं आहे. आता मी त्यांना हे आलू बाहेर काढते आणि थंड झाल्यावर मी त्यांना खायला देते. या ठिकाणी आपण आलू काढून घेऊया पहिले.
या ठिकाणी मी आलूच्या खाली एका गंजात वरण लावलं होतं आणि ते वरणसुद्धा खूप छान शिजलेलं आहे. पहा, यामध्ये पाणी मी नंतर घालणार आहे. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण नंतरही घालू शकतो. तर माझं वरणसुद्धा खूप छान शिजलेलं आहे आणि आलूसुद्धा शिजलेले आहेत. वरणात पाणी मी वेळेवर जेवायच्या आधी घालणार आहे. तोपर्यंत या वरणाला मी झाकून ठेवते आणि त्यानंतर आता मी आलूचे फतर काढायला घेते. आलू खूप गरम आहेत. लहान मुलांनासुद्धा आलू खूप आवडत असतात, त्यामुळे माझ्या मुलांसाठी मी मधून मधून आलू उकडू टाकत असते. ते सुद्धा आलू खूप आवडीने खातात. आणि आता मी माझ्या मुलांची पहिले आंघोळ करणार आहे आणि त्यांची आंघोळ झाल्यावर त्यांना मी हा आलू खायला देणार आहे. तोपर्यंत मी हे आलू बाजूला ठेवते.
मीठ जर दिलं नाही मित्रांनो तर त्यांना चव लागत नाही आणि ते मग खात पण नाही. आणि मीठ हे डॉक्टर सुद्धा सांगतात की मुलांना मीठ द्यायला पाहिजे म्हणून, आणि त्यामुळे मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मी माझ्या मुलांना हे आलू चारणार आहे. या ठिकाणी मी माझ्या मुलांची आंघोळ करून दिलेली आहे. मी त्यांची आंघोळ दहा साडेदहाच्या दरम्यानच करीत असते, कारण थंडीसुद्धा आहे आणि लहान मुलांची आंघोळ उशिरा केलेलीच चांगली असते. आता मी त्यांना बॉडी लोशन वगैरे लावून त्यांची तयारी करून देत आहे. त्यांना कपडेसुद्धा घालून दिलेले आहे. ते तयारी करताना खूप रडतात, पण तरीही मी त्यांना बॉडी लोशन वगैरे व्यवस्थित लावून देत असते, कारण त्यामुळे त्यांची स्किन जी आहे मॉइश्चराईज राहते. लहान मुलाच्या शरीराला खोबऱ्याचं तेल खूप फायद्याचं आहे, कारण खोबऱ्याचं तेल हे थंडसुद्धा असते आणि आता उन्हाळा आहे तसाही, त्यामुळे खोबऱ्याचं तेल मी त्यांच्या संपूर्ण अंगाला आणि डोक्याला लावत असते. खोबऱ्याच्या तेला तेलामुळे चेहरा आणि स्किन चांगली राहते. त्यांचा भांग वगैरे करून दिलेला आहे या ठिकाणी. आणि आता मी त्यांना नाश्तासुद्धा देणार आहे.
आणि मी त्यांना घरीच बनवलेलं काजळसुद्धा घालत असते. या ठिकाणी मी हे काजळ घरीच बनवलेलं आहे गायच्या तुपामध्ये आणि हे काजळ त्यांच्या डोळ्यात घालत असते. काजळ घातल्यामुळे लहान मुलांचे डोळे चांगलेही दिसतात आणि त्यांच्या डोळ्यात जो कचरा आहे तो सुद्धा निघून जातो. आता या ठिकाणी मी त्यांच्यासाठी जो आलू उकडला होता तो आलू मी त्यांना या ठिकाणी चारत आहे. लहान मुलांना खाण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. ते लवकर खात नाही, त्यांना खेळवून खेळवून मला खाऊ घालावं लागतं. यामध्येच माझा अर्धा एक घंटा जातो त्यांना खेळवण्यात आणि त्यांना खाऊ घालण्यात. त्यांना नाश्ता झाल्यानंतर मी झोपून देणार आहे. त्यानंतर माझे बाकीचे राहिलेले कामं करणार आहे. या ठिकाणी त्यांचा नाश्ता करून झालेला आहे आणि मी या ठिकाणी आज मेथीची भाजी करणार आहे. त्यासाठी मेथी तोडायला घेतलेली आहे. पहा कसे ते माझ्या मागे दोघेही आलेले आहेत, मला धरून धरून ते उभे राहतात. या ठिकाणी माझी मेथी तोडून होत आहे. आता मी त्यांना झोपून दिलेलं आहे. आता माझे कामं मला पटपट करावे लागतात, कारण ते अर्ध्या एका तासातच उठतात. या ठिकाणी मी आता पुन्हा झाडू लावून घेणार आहे. मी दिवसातून दोन तीन वेळा झाडत असते, कारण लहान मुलं असले की ते खूप पसारासुद्धा करतात घरी आणि ते खालचं काहीही पण वेचून खात असतात. त्यामुळे आपल्याला घर स्वच्छ ठेवावं लागतं. त्यामुळे मी दिवसातून दोन तीन वेळा झाडू मारत असते. आता मी पूजासुद्धा करून घेणार आहे. पूजा झाली की माझा फक्त स्वयंपाकच बाकी आहे. मंदिरातील सर्व देव मी मंदिराच्या वर ठेवून घेतलेले आहे, कारण रोजच माझे बाळ जर मी मंदिरात देव ठेवले तर ते रोज काढतात आणि रोज फेकफाक करतात. त्यामुळे मी त्याचा एक उपाय शोधला आणि ते देव मंदिराच्या वर ठेवून तिथेच त्यांची पूजा करत असते. या ठिकाणी माझी पूजासुद्धा झालेली आहे. आता पटकन दिवा लावून घेते. आता माझी पूजासुद्धा झालेली आहे. मी देव आणि देवाचे भांडे आठवड्यातून एकच वेळा घासत असते, कारण की मला वेळच मिळत नाही. या ठिकाणी मी सोमवारीच देव आणि देवाचे भांडे आणि सर्व मंदिर स्वच्छ करत असते. चला तर आता माझी पूजा झालेली आहे. आता मी स्वयंपाक खोलीत आलेली आहे आणि या ठिकाणी सकाळचे चहाचे भांडे रचवत आहे आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेते. या ठिकाणी सर्वात आधी मी लसूण सोलून घेत आहे. लसूण सोलून झाल्यावर तो मी खलबत्त्यामध्ये काढूनसुद्धा घेणार आहे.
मी मिक्सर थोडं कमीच लावते, कारण माझे बाळ झोपलेले असताना मिक्सरच्या आवाजाने ते दचकून उठतात. या ठिकाणी माझा लसूण सोलून झालेला आहे. आता मी तो खलबत्त्यात बारीक करणार आहे, त्याची पेस्ट करून घेते. आता मी या ठिकाणी भाजी करायला घेत आहे. त्यासाठी मी कढईत तेल टाकून घेतलं आहे आणि सर्व माझे कांदा वगैरे कापून लसणाची पेस्ट सगळं व्यवस्थित तयार आहे.
चला तर आता मी भाजी बनवायला घेतलेली आहे. आता माझे कपडे धुणं वगैरे सगळे झालेले आहे, मेथी तोडून झालेली आहे आणि माझे बाळ सुद्धा झोपलेले आहेत. आता या ठिकाणी मी भाजी करायला घेतली आहे. आज मी बटाट्याची चटणी बनवणार आहे आणि मेथीची भाजी बनवणार आहे आणि वरण सुद्धा मी सकाळीच लावलं होतं आलूसोबत. आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकते, थोडंसं जिरं, कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, थोडंसं जिरं पावडर, हळद पेस्ट, हळदी पावडर आणि लाल तिखट. आणि आता बटाटे घालून घेऊया. यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. बटाट्याच्या चटणीला जास्त वेळ लागत नाही. माझी बटाट्याची चटणी बनून तयार आहे. आता मी यामध्ये गरम मसाला आणि कोथिंबीर घालून घेणार आहे.
या ठिकाणी गरम मसाला घालून घेते. गरम मसाला घातल्यावर थोडं हलवून घेऊया आपण. आता गॅस बंद करून घेते. त्यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर घालते. आता बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. आता त्यामध्ये फक्त कोथिंबीर घालायची राहिली आहे. आता मी कोथिंबीर बारीक कापून बटाट्याच्या भाजीमध्ये घालणार आहे. आता हीच बटाट्याची भाजी काढून आम्ही या कढईमध्येच मेथीची भाजीसुद्धा करणार आहे आणि त्यानंतर एका साईडला पोळ्या करायला घेणार आहे. मग माझा सर्व स्वयंपाक बनवून तयार असणार. तर या ठिकाणी मेथीच्या भाजीला तेल टाकलेलं आहे. आता बटाट्याच्या भाजीच्या कढईमध्येच मी मेथीची भाजीसुद्धा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी परत तेल गरम करायला ठेवले आहे. या ठिकाणी पहा, मी ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडं जिरा घालून घेऊया. त्यानंतर लसूण आणि कांदा सुद्धा घालून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा आणि मिरची चांगलं होऊ द्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेते आणि आता ही धुतलेली मेथी आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहे दोन चम्मच.
आता हिला आपण दहा मिनिटं होऊ देऊया. भाजी या ठिकाणी माझी मेथीची भाजी बनवून तयार आहे. मेथीच्या भाजीला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटाचीच ही भाजी आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागते. आता मी गॅस बंद करून घेते आणि एका साईडला पोळ्या करायला घेते. आता मेथीची भाजी सुद्धा झालेली आहे, त्यावर झाकून झाकण ठेवलेलं आहे मी आणि आता एका साईडला पोळ्या करते. पोळ्यांची कणिक आधीच भिजवून घेतली होती मी. आता पटापट पोळ्या टाकून घेते. माझे बाळ उठायच्या आधी या ठिकाणी मी घडीच्या पोळ्या करत असते, कारण घडीच्या पोळ्या अतिशय मऊ लुसलुशीत लागतात आणि त्याचे खूप सारे पगलसुद्धा निघतात. आणि मी त्याचे जो मधला पगल असते नरमवाला, तो माझ्या मुलांना तेल मीठ टाकून खायलासुद्धा देत असते. आम्ही दोघेच असल्यामुळे आम्हाला जास्त पोळ्या लागत नाही, कारण माझे बाळ तर पोळी जेवत नाही सध्या, ते खूप लहान आहेत, त्यामुळे आम्हाला जास्त पोळ्या लागत नाही. मी सहाच पोळ्या करत असते, त्यातलीसुद्धा एखादी पोळी शिल्लक राहते आणि माझा स्वयंपाकसुद्धा लवकर होतो. माझे मुलं एकदमच पोळी खात नाही असं नाही, मी त्यांना पोळीच्या मधला जो पगल असते, जो एकदम नरम असते, तो मी त्यांना तेल मीठ टाकून चारत असते, पण तेही त्यांना कधी कधीच खातात ते. अशा प्रकारे इथं मी सर्व पोळ्या लवकर लवकर करून घेतलेल्या आहे.
तर या ठिकाणी माझ्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहे आणि माझा स्वयंपाक सुद्धा तयार आहे. आता मी जेवायला ताट वाढते. चला तर तुम्हाला दाखवते आज मी स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं ते. आमची इकडची लाईन गेली मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला थोडा अंधार दिसत असणार.
आता मी गॅससुद्धा स्वच्छ पुसून घेत आहे. आधी ओल्या कपड्याने, नंतर पुन्हा कोरड्या कपड्याने मी गॅस आणि गॅसचा ओटा पुसून घेत असते.
चला तर माझं ताट रेडी आहे. हे पहा आज मी स्वयंपाकामध्ये काय काय बनवलेलं आहे. या ठिकाणी आहे बटाट्याची चटणी, मेथीची भाजी, वरण आणि चपाती. चला तर या जेवायला. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या ब्लॉगला नक्की भेट द्या. Thank you.